नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश झाला आहे. पीएम किसान सन्मान निधीच्या एकोणीसाव्या हप्त्याच्या वितरण सोहळ्यातून पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
बीते दशक में भारत में दूध उत्पादन चौदह करोड़ टन से बढ़कर, ये याद रखिए, दस साल में चौदह करोड़ टन दूध उत्पादन से बढ़कर के चौबीस करोड़ टन दूध उत्पादन हो रहा है। यानी भारत ने दुनिया के नंबर वन दूध उत्पादक के रूप में अपनी भूमिका को और सशक्त किया है।
पुढील बातमी अर्थातच शेतकऱ्यांसाठी शुभ समाचार. आता मागेल त्याला solar pump. Solar pump installation scheme विषयी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची घोषणा.
आणि मला सांगताना आनंद वाटतो की ही योजना जेव्हा दोन हजार दोन चार साली वगैरे सुरू झाली असेल तेव्हापासनं तर मागील वर्षापर्यंत आपण पावणे दोन लाख पंप लावले होते आणि मागील एक वर्षामध्ये आपण दोन लाख पंप लावलेले आहेत. म्हणजे ज्या गतीनं आपण चाललेलो आहे, अतिशय मोठ्या गतीनं कोणीही मागितलं की आपण लगेच त्या ठिकाणी सोलर पंप लावतो. पुढचे पंचवीस वर्ष त्याला त्या ठिकाणी विजेच्या बिलाची चिंता नाही आणि पहिले पाच वर्ष त्या पंपाची देखरेख आमच्याकडे, पंप चोरीला गेला त्याचा इन्शुरन्स आमच्याकडे, कुठल्याही प्रकारची अडचण आली तर त्या अडचणीची वर मात करणं आमच्याकडे, अशा प्रकारची ही योजना आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे.
कुठली शिवसेना आणि राष्ट्रवादी खरी आहे आणि कुठली खोटी ह्याचा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेनं दिला आहे. पुण्यात आयोजित पीएम आवास योजनेच्या कार्यक्रमातून केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह यांनी खऱ्या आणि खोट्याचा भेद समजणाऱ्या महाराष्ट्रातील जनतेचं केलं अभिनंदन.
आपने महायुति को आशीर्वाद दिया और भारतीय जनता पार्टी, शिवसेना और एनसीपी की सरकार बनाई. ये तो आपने किया ही, एक ऐतिहासिक बहुमत दिया, मगर साथ में कौन सी शिवसेना असली है, कौन सी नकली है, इसका भी निर्णय महाराष्ट्र की जनता ने कर दिया. और कौन सी एनसीपी असली है और कौन सी नकली है, इसका भी निर्णय महाराष्ट्र की जनता ने कर दिया है.
आपण लावलेल्या रोपाचं वटवृक्ष होताना बघण्याचं समाधान. दोन हजार अठरा मध्ये कृषीवर प्रक्रिया करणारे रोजगारक्षम उद्योग निर्माण करण्यासाठी राबवलेल्या smart agri business and rural transformation सारख्या योजनेतून तयार झालेल्या एका शेतकरी उत्पादक संघटनेची उलाढाल आज शंभर कोटीपर्यंत पोहोचली आहे. हेतू स्वच्छ असेल तर त्याचा सकारात्मक आणि दूरोगामी परिणाम कसं घडतं याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे, मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आपण वर्ल्ड बँकेच्या मदतीने स्मार्ट सारखी योजना तयार केली की ज्या योजनेमध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, गट आहेत, या गटांना विविध प्रकारचे त्या ठिकाणी रोजगारक्षम, ज्याला आपण कृषीवर प्रक्रिया करणारे उद्योग म्हणतो ते उद्योग असतील किंवा कृषीमध्ये नवीन प्रकारचे कॅश क्रॉप त्यांना तयार करता येतील, त्या ठिकाणी ग्रेडिंग वगैरे असेल, अशा सगळ्या गोष्टी करता येतील, अशी एक समग्र योजना आपण सुरू केली. आज मला पाहताना आनंद वाटला की ज्या शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार स्वागत केलं यातले बहुतांश शेतकरी हे त्या स्मार्ट योजनेतनं त्या ठिकाणी मोठे झालेले आहेत.
शेतकऱ्यांचं कल्याण हे आमच्या सरकारची प्राथमिकता आहे, पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी सांगितलं.
साथियों, मैंने लाल किले से कहा है कि विकसित भारत के चार मजबूत स्तंभ है। ये स्तंभ है गरीब, हमारे अन्नदाता किसान, हमारे नौजवान, हमारे युवा और हमारे देश की नारी शक्ति। एनडीए सरकार चाहे केंद्र में हो या फिर यहां नीतीश जी के नेतृत्व में चल रही सरकार हो, किसान कल्याण हमारी प्राथमिकता में है।
महाराष्ट्रातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम वितरित करण्यात आली आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आज महाराष्ट्रातल्या नव्वद लाख शेतकऱ्यांना किसान सन्मान निधीचा हा हप्ता मिळालेला आहे. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी अशा प्रकारे किसान सन्मान निधी सुरू केला आणि तीन लाख कोटीपेक्षा देखील जास्त निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललेला आहे. हा एक जगातला डीबीटीचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे मी प्रधानमंत्र्यांचे मनापासून आभार मानतो.
पुढील बातमी अर्थातच कोकणकरांसाठी महत्त्वाची बातमी. तुम्हाला होळी निमित्त कोकणात जायचं आहे पण ट्रेनमध्ये जागा मिळणार नाही अशी काळजी आहे का? तर आता काळजीची गरज नाही, कारण आपल्या सरकारनं होळी निमित्त कोकणासाठी विशेष रेलगाड्यांचं नियोजन केलं आहे.
मध्य व कोकण रेल्वे मार्गावर होळीनिमित्त विशेष रेलगाड्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. यासाठी गाड्या C S M T Madgaon आणि एल टी टी मडगाव दरम्यान चालवण्यात येणार असून या गाड्या सहा आणि तेरा मार्चला सोडल्या जाणार आहेत. आता महाराष्ट्र भाजपा एक कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचंय का? तर तुमच्या फोनवरून आजच आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.